नमस्कार. बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या की दादा ब्लाऊज शिवताना पण दाखवा. दाखवतो, मला काय, चला मग येताय ना. तर आता आपलं ब्लाऊजचं अस्तर फिट करून झालेलं आहे. ह्या पाठीमागचा भाग आहे आणि याला मी बरोबर अशी व्यवस्थित डाच मारलेली आहे. इकडे एक डाच आणि तशीच इकडे एक डाच. बघा, हे पाठीमागे अशी फुलली पाहिजे, चिमटा न पडता. हे पाठीमागचे डाच झालेले. हा पाठीमागचा भाग संपला. ही बाहीना अस्तर जोडलेलं आहे आणि अस्तर पण व्यवस्थित जोडायचं, कुठेही झोळ पडू द्यायचा नाही, कुठेही काटाला कमी जास्ती असं पीळ पडू द्यायचं नाही. तसंच ही दोन्ही बाह्यांचं मी जोडलेलं आहे. आता अस्तर फिट करून झालंय कटोरीला. कटोरीला अस्तर सुद्धा फिट करताना बघा कुठेही पीळ पडू द्यायचं नाही, एकसारखं झालं पाहिजे. जसं आतलं अस्तर तसं बाहेरचं कापड. कधी कधी असं पीळ पडतो, ते अजिबात होऊ द्यायचं नाही, कारण काय आतमध्ये अस्तर राहतं आणि वरने कापड वरचा वर राहतं. तर आता बघा, हे टक्स मारायचा ह्या पॉइंट ते ह्या पॉइंटला इथे धरायचं व्यवस्थित. जिथं मार्किंग आहे काय या अंतराने सरळ असं क्रॉसमध्ये टक्स मारायचा. तसंच दुसऱ्याही कटोरीला एका मागे एक आपण डाच मारून घ्यायचं. हे बघा, मी डाच म्हणतो, तुम्ही टक्स म्हणत असाल, दोन्ही एकच आहे. त्यानंतरनी बघा, हे टक्स मारायला असा मध्ये बोट घालायचं आणि असा फुलवायचं हे, आणि ह्याला चिरवा करायचा आणि चिरवा करून बरोबर एकसारखी टीप घ्यायची. जशी याला मारली तसंच यालाही ह्याच पद्धतीने चिरवा करायचा. म्हणजे बघा, कटोरीचा डाच आहे ना, ऑटोमॅटिक त्या बरोबर पॉइंटला धरून राहतो. आणि नख मारायचं, नख मारायला अजिबात विसरायचं नाही. बघा, हे कटोरी अगदी व्यवस्थित आहे. आता आपल्याला कटोरीची साईड पीसनी जोडायचं आहे, तर तुम्हाला दाखवतो. जसं दोरा तोडतच राहायचं नाही, जसं एक एक पीस जाईल तसं. हा फ्रंट आहे, ह्याला सुद्धा अस्तर मी व्यवस्थित फिट केलेला आहे. आता ही कटोरी बसवायची तर एखाद्या वेळेस खालून बसेल किंवा वरच्या भागातून बसेल, तर बसवत जायचं. मार्जिन मात्र पाव इंच दोरावर ठेवायचं आणि कटोरी वरती धरायची, कारण क्रॉस असती ती जिरली जाते. हे बघा, आणि जिथं गळा येतो त्या गळ्यापाशी बरोबर असा क्रॉसमध्ये इथं त्रिकोण आला पाहिजे. हे बघा, इथं त्रिकोणामध्येच हे टीप गेली पाहिजे, का तर तो गळ्याला सेप बरोबर येतो. आता ह्याच्यावरनं मी डबल टीप मारेन म्हणजे बघा कटोरी बरोबर बसली. आता दुसरी कटोरी लावायची आपल्याला. जशी इकड खालच्या बाजूनी लावली त्याच बाजूनी दुसरी लावायची आता ह्या दिशेला. आणि इथे लावताना पण इथं त्रिकोण घ्यायचा इथं बरोबर, जेणे की गळ्याला सेप तो येतो.
हे बघा, ही दुसरी कटोरी पण मी बरोबर लावलेली आहे. अजिबात ओढाओढ करायची बी नाही आणि जिरवायची पण नाही. जशी बसते त्या त्या पद्धतीने बसवून घ्यायची. मार्जिंग मात्र एकसारखी धरायची, कमी जास्ती मार्जिंग धरायची नाही. हे बघा, आणि याला नख मारायचं. ह्या दिशेला कोणी टाकतं काप किंवा ह्या दिशेला टाकतं, पण हे गळ्याचं सेप बरोबर येतो. तसाच हा भाग आहे ह्याच पद्धतीचा. इकडे मार्जिंग टाकतोय मी आणि नख मारून घेतोय. बघा तुम्ही, व्यवस्थित गळ्याला गळा मिळतो आणि कमी जास्ती होत नाही. आता हे बघा, हे कटोरी आता जोडून झालेले आहे, अजिबात कुठे कमी नाही जास्त नाही. आणि आता योक पीस लावायचा आहे, तर इथंही त्रिकोण पुढे येऊ द्यायचा नकळत आणि या त्रिकोणामधून बरोबर टीप घ्यायची आणि व्यवस्थित ओढून बसवायचा योक पीस, ढिला बसवायचा नाही. आणि तो योक पीस बरोबर मापात आला पाहिजे. अजिबात वाढला म्हणून कापायचं नाही किंवा कमी पडतोय म्हणून साईडचं फ्रंटचं कट करायचं नाही. हे बघा, आणि इथं साईडचं जे वाढलेलं असतं ते काढायचं, कारण एकसारखं आपल्याला ओव्हरलॉक करायला लागतं. हे बघा, हा झाला एक भाग समोरचा. आता दुसरा भाग, दुसऱ्या भागाला ही कटोरीचं वरतून ठेवायची, योक पीस खाली ठेवायचा आणि जसा त्रिकोण ही मागच्या ह्याला केला होता ह्या कटोरीला, तसंच फ्रंटला दुसरा घ्यायचा. हे लावताना मात्र खालचा भाग धरून ठेवायचा, वरचा भाग नरम ठेवायचा, कारण कटोरी क्रॉस असती, ही लांबली जाती. लांबली तर बघा इकडे येते, त्यासाठी हा भाग इथेच बसला पाहिजे दोन्ही साईडचा, अजिबात कमी जास्ती करायचं नाही. हे बघा, एकसारखं एका जाग्यावर बसवलं पाहिजे आणि मार्जिंग मात्र एकसारखी घ्यायची. मार्जिंग एकसारखी घ्या, मार्जिंग कमी जास्तीने सगळा ब्लाऊजचा गोंधळ होतो, बऱ्याचदा तसंच होतं. आणि हे बघा, हे समोरला भाग, दोन्ही भाग झाले. आता आपल्याला आहे ना हुकपट्टी लुकपट्टी करायची, शोल्डर जोडायचं, शोल्डर जोडल्यानंतर गळ्याची पट्टी लावायची, गळ्याची पट्टी लावल्यानंतर बाही लावायची, बाही लावल्यानंतरनी आपण साईड जोडून घ्यायचं, साईड जोडल्यावर कमरेची पूर्ण पट्टी लावायची आणि मग पूर्ण माप फिटिंगचं करायचं. झाला ब्लाऊज तयार. करा प्रयत्न तुम्ही पण. मी बऱ्याचदा सांगत असतो की अस्तर मटेरियल वाचवायचं. आता बघा, हा कापडाचा अस्तरचा भाग राहिलेला आहे, तर मी एवढा भाग काढणार आणि याच्यामध्ये हुकलूक पट्टी बनवणार. आता हे हुकाची पट्टी बनवायची आपल्याला, तर 1.25 इंचाच्या अंदाजाने आपण ही पट्टी घ्यायची आणि सरळ साईडने एक किनारी मारायची.
आणि एक फ्रंटचा भाग घ्यायचा आपण. हे बघा, हा फ्रंटचा भाग घ्यायचा, अजिबात ओढाओढी करायची नाही आणि सरळ याच्यावर ठेवायचं. जसं जातोय ना भाग तसा जाऊ द्यायचा. हा एक मात्र विसरायचं नाही, इथे एक छोटीशी प्लेट टाकायची, का तर हुक लावल्यानंतर ताण पडायला नको. हे बघा, आणि ह्याच्यावरनं कट्टीप मारायची बघा. आणि लगेच कोणी हातशिलाईची पट्टी हातशिलाई करतं, मी तर सरळ मशीन लावतो, कारण हातशिलाईनं हुक लावलं की निघून जातं, मग सरळ मी मशीन मारतो, कारण ही पट्टी धरून राहते. आणि झालं, इकडला भाग कापून टाकायचा, खालचा भाग कापून टाकायचा, एकसारखा भाग झाला हा पुढच्या भागाच्या एक बाजूचा. ह्याला म्हणायचं हुक लावण्याची पट्टी. आता आपल्याला लुक बनवायची पट्टी बनवायची, म्हणजेच बटन पट्टी. एवढं अस्तरचं सिल्कचं कापड घ्यायचं, अस्तरची पट्टी त्याच्या आतमध्ये घालायची. नुसतं अस्तरची किंवा ह्याचीच नाही बनवायची, कारण त्याला स्टीपपणा येत नाही. असं एक बाजूने जोडून घ्यायचं आणि हे बघा ह्याच्यावरनं ही किनारी मारून घ्यायची कापडाची आणि व्यवस्थित एक हुकाची पट्टी, आपलं लुक बनवायची पट्टी बनवायची किंवा बटन लावायची पट्टी. आणि ह्या भागाला ह्याला पण ओढायचं नाही. आता हा भाग आपल्याला लुक लावण्यासाठी आहे, तर याच्यावर ठेवायची, व्यवस्थित कडेपर्यंत एकसारखं घ्यायचं, अजिबात वाकडे तिकडे घ्यायचं नाही किंवा मार्जिन कमी जास्ती करायचं नाही. एक मार्जिन घेतले ना, एकच मार्जिन शेवटपर्यंत ठेवायची. आणि याला जर असं असं नख मारून घ्यायचं, हे बघा, आणि इथून अशा आतमध्ये धरून ही लुक बनवण्याची पट्टी बनवायची. हे बघा, मी बनवतोय, तुम्ही बघू शकताय. हे बघा झालं. आणि ह्याच्या साईडने एक किनारी मारायची, म्हणजे ते पीळ पडल्यासारखं दिसणार नाही. तर आता ही झाली लुक बनवण्याची पट्टी. हे बघा, बरोबर गळ्याची कट करायचं आणि हे एकत्र जोडून बघायचं बरोबर येतं का. बघा आता हे कमी जास्ती होतं तर अजिबात कुठंही कापायचं नाही. इथलं योग पीसचा भाग योग पीसला लावून बघायचं, इथं बरोबर आहे पण इथं दोराबर वाढतंय, तर इथं दोराबर वाढत असेल तर ह्याला असं चुरगाळून घ्यायचं. कधी पण अजिबात गळा कापायचा नाही, गळा कापलं की गळ्याचा शेप बिघडतो. आणि परत एकदा ह्याच्यावर ठेवायचं, इथं ठेवायचं योग पीसला आणि इथं बघायचं. आता बघा हे बरोबर आलेलं आहे. आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचं.
हे बघा, आता आपण हे शोल्डर जोडलेलं आहे. शोल्डर जोडून घ्यायचं एका बाजूनीच, हे पण दुसरं शोल्डर जोडून घ्यायचं आणि याला आता दोन्ही शोल्डर जोडलेलं आहे आणि हे शोल्डरचं काप पाठीमागे टाकून याला नख मारायचं, तसंच याला पण नख मारायचं. आता ह्याला गळ्याची पट्टी आपण लावायची. आता बघा, गळ्याची पट्टी काढण्यासाठी हे कापड मी वापरणार आहे. तर हे सरळ कापड आहे, हे आडवं आहे आणि हे क्रॉस आहे. कधी पण क्रॉस कापडातच आपण गळ्याची पट्टी काढायची आणि कमीत कमी 0.75 इंचाची काढायची, जास्त मोठी काढायची नाही, कारण मोठी गळ्याची पट्टी चांगली दिसत नाही गळ्याला. हे बघा, मी व्यवस्थित माझ्या हिशोबाने 0.75 इंचाच्या आतच काढतोय, 1 इंचाची काढायचीच नाही अजिबात. आणि झालं, हे एकाला एक अशी क्रॉस जोडून घ्यायची, परत ह्याला दुसरे असं फिरवून टाकायचं आणि इथून हे एक जोडायचं, परत ह्याला दुसरी पट्टी जोडून घ्यायची त्याच पद्धतीने. हे बघा, आणि परत ह्याला पण तशीच जोडायची. हे कडेपर्यंत जोडत यायचं, जेवढी आपल्याला पट्टी हवी आहे तेवढी जोडत यायची. मग जोडल्यानंतर ना हे बरोबर एवढं मार्जिन ठेवून कट करायचं. हे बघा, मी कट करतोय आणि हे बघा झालं. आता ही झाली पूर्ण अशी गळ्याची पट्टी. आता ह्याला छोटीशी पट्टी दुमडून अशी किनारी मारून घ्यायची, ओढतं धरायचं पट्टी, अजिबात असं नरम सोडायचे नाही. हे बघा, जशी जाते ना तशी पट्टी कडेपर्यंत जाऊ द्यायचं आणि त्याला वळली पाहिजे पट्टी, अजिबात आहे ना त्याला सरळ जाऊ द्यायचं नाही, वळती वळती पट्टी गेले पाहिजे. त्या हिशोबाने हे क्रॉस पन्नी पट्टी असते ना ती लवचिक पट्टी होते. हे बघा, ही लवचिक पट्टी झालेली आहे. आता मी गळ्याला लावेन. आता मी गळ्याला बघा पट्टी लावतोय. हे बघा, थोडंसं पुढं ठेवायचं, हा गोल भाग आहे ना राऊंडचा, त्याला अशी जिरवत यायची पट्टी, ओढून किंवा अशी उभी लावायची नाही, जशी जाते ना पट्टी तशी जाऊ द्यायची, अशी शेवटपर्यंत येऊ द्यायची. हे बघा, एकसारखी पट्टी येऊ द्यायची, पण ह्या दाबाच्या लेवलनीच पट्टी जाऊ द्यायची, अशी किंवा अशी जाऊ द्यायची नाही, कडेपर्यंत जाऊ द्यायचं. बघा, आता ही पट्टी लावत लावत मी कडेपर्यंत आलेलो आहे. आता आपण ही गळ्याची पट्टी, आपण आता गळ्याची पट्टी लावून झालेली आहे. आता ह्याला आहे ना थोडं थोडं मार्जिन आहे ना नकळत कापून घ्यायचं. का कापून घ्यायचं, तर ही पट्टी लावल्यानंतर व्यवस्थित बसली पाहिजे आणि बाहेर नाही आलं पाहिजे. आता मी कडेपर्यंत कापून घेईन, एकसारखं कडेपर्यंत कापून घेतो.
हे पहा, आता मी ही कडेपर्यंत पट्टी कापून घेतलेली आहे खालच्या भागाची. आता ह्याच्यावरनं पट्टीचा दुसरा भाग टाकायचा आणि याच्यावरनं पूर्ण अशी किनारी मारायची. किनारी मारताना पुढे बोट ठेवायचं, गळा अजिबात लांबू द्यायचा नाही, कारण असं ओढून आपण टीप मारत जातो आणि पुढे गळा लांबतो. त्यामुळे कधी पण आहे ना गळ्याच्या पट्टीच्या इकडल्या बाजूला हात ठेवायचा आणि किनारी जाऊ द्यायची. आता हे मी सरळ शेवटपर्यंत किनारी मारणार आहे. किनारी मारत मारत मी आता शेवटपर्यंत येत आहे आणि इथे बोट मात्र पाठीमागं ठेवलेला आहे. बघा आता ही गळा आहे ना, बोट ठेवल्यामुळे एकसारखा होतो ना, गळ्याला आकार पण मिळतो, बरोबर. आता बघा आपल्याला बाही लावायची आहे. बाही लावताना हा पुढचा मुंड्याचा आकार बघून घ्यायचा आणि ही बाही अशी ठेवून बघायची व्यवस्थित कडेपस्तर बसती का. इथं सेंटर आहे, सेंटरच्या अलीकड दोरावर घ्यायचं कधी पण. हे बघा हे बरोबर इथे मी ठेवेन बाही आणि बाही लावताना मात्र खालचा भाग नरम ठेवायचा, वरचा भाग पण एकसारखा बाही जाते ना त्या त्या दिशेने जाऊ द्यायचं. आणि शोल्डरच्या जवळपास आलो ना आपण एवढ्या अंतरावर, 1-1.5 इंचाच्या शोल्डरच्या 1-1.5, हे बघा शोल्डरच्या 1-1.5 इंचाच्या अंतरावर आलो की बाहीला थोडा नरमपणा ठेवायचा आणि एकसारखी बाही शेवटपर्यंत आपण असं लावत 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 जायचं, अजिबात कमी जास्ती करायचं नाही. हे बघा हे बरोबर झाली. याच्यावरनं आपल्याला दुसरी एक टीप मारावी लागती, ते मारून टाकायची. कारण काय की अलीकड एक आधीच दोन टिपा मारायच्या नाहीत, खालच्याच भागाने पलटी करून त्याला मारायचे, कारण कमी जास्ती अंतराने एखाद्या वेळेस होतं. हे बघा इकडेपर्यंत मी टीप मारलेली आहे आणि आता बघा मी बाही लावून झाल्यानंतर ना इथं नख मारणार आहे. हे बघा हे नख मारणार आहे असं चांगलं नख मारल्यानंतर ना बघा तुम्ही बघू शकता ही बाही अशी व्यवस्थित आली पाहिजे, बाही अशी व्यवस्थित रुबाबदार बसली पाहिजे, अजिबात इकडे बी ओढली नाही पाहिजे, इकडे बी ओढली नाही पाहिजे, एकसारखी सलग ही बाही अशी बसली पाहिजे. जशी इकडे बसवली मी तसंच त्या दिशेला पण बसवेल.